अहो बराबरच आहे, शेवटी भाव तुमचा ना रक्ताचा, तुम्ही त्याचीच बाजू घेणार. भावाला भूक लागलेली तुम्हाला दिसणार आणि मी दोन दिवस उपाशी राहिली ती नाही तुम्हाला दिसलं. आ परवा दिवशी उपाशी होती, काल दुपारपर्यंत उपाशी होती, ती नाही दिसलं मला. एका शब्दानं तुम्ही जेव म्हणून सुद्धा म्हणला नाही की. आ जेव तर म्हणला का तुम्ही? आणि भावाला भुका लागल्या, भाकरी टोपल्या दिसणार त्या घ्या हाटेलात नेऊन तकडं बाजारात नेऊन भजी चारतायसा का व? बायको तुमची कोणच नाही ना, बायको कोणच नाही तुमची. तुम्ही विसरला आईच्या माघारी काळजी घेणारी बायको असती, विसरला तुम्ही. अहो भावाला बी जीव लावा, आम्ही भावाला जीव लावू नका म्हणत नाही तुम्हाला, भावाला जीव लावू नका म्हणत नाही, पण लय नाही थोडा स्वतःचा बी विचार करत जावा की आजपर्यंत काय ना गबाळ हाणून काय न करून गबाळ हाणलं, गबाळ ठुलं, घर बांधलं म्हणते ती. घर बांधणं म्हणजे काय मला ही वाटत नाही घर नको. अहो बरोबर आहे, घर पाहिजेच, पण ह्यात आपण आज पैसा गुंतवायचो. भाऊज कशी बोलती तुम्हाला दिसत नाही का? दिसत नाही का? ती मनानं बोलू शकते का जमिनीत वाटा ह्या कडला घ्यायचा त्या कडला घ्यायचा? आ आमच्या बापाच्या जमीन नव्हत्या, कुठं हिस्सा घ्यायचं ती कसं घ्यायचं ते आम्हाला माहित बी नव्हतं. मनानं म्हणते का? मग मला वाटणं साहजिकच आहे की शेवटी नवरा बायको आहे ती, लय नाही थोडं मनानं त्यांच्या शिजत असणारच का नाही? हा भाऊजीला एवढंच वाटतं ना भाव आपला चांगला आहे, भावाच्या संगतीनं राहावं, भाव माझ्या भावाचं ऐकणार मी, वाटतं ना एवढं. मग भाऊजीनं बी बायकोला ताब्यात ठेवायचं व. तुम्ही कसं ना मला दरडून बोलता, आई माझ्या आई बापाची माप काढता, हा आई बापानं माझ्या काय दिलं नाही, बरोबर आहे, एवढंच बोलता ती बोलता वरडून बोलता अजून. उगा ती बोलाय नको मला हित. आता मी तुमचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं, नाव सुद्धा मी तुमचं घेतलं होतं, तुम्ही स्वतःच्या धंदेत ना. पर तुम्हाला कशाला बोलते काय बोलते बायको? बायको येळभर डसा डसा रडत बसली, पण बायकोला विचारायला सुद्धा आलं नाही की का रडती. तिच्या आईबापाची माप काढल्या मनानं रडणारच की बायको. हा आईबापाला नाही तसलं तिच्या बोलल्यावर. अहो कसली जर असली माझी आईबाप, मळकी असू द्या कशी का असना ती, पण माझी आईबाप आहे ती. तुमच्या नजरेत नसेल माझ्या आईबापाला किंमत, पण माझ्या नजरेत आहे की. हाय माझ्या आईबापाला माझ्या नजरेत किंमत व, लई नाही थोडी. तुमच्याकडे जमीन हाय, तुमच्याकडे घर हाय स्वतःच, म्हणून तुम्ही मोठा आहे ना. माझ्या आईबापाकडे काय नाही ना सुद्या. मी काय मागितलं होतं तुम्हाला? पर दोन चार तोळं सोनं मागितलं का तुम्हाला भाऊज सारखं तुमच्या? हा भाऊज बी लगे पिटून उठले की आज म्हणते हिला हे असं स्वार्थ साधता, पुरींच्या नाव हिला पैसा टाकायचं होतं, ह्याव करायचं होतं, त्याव करायचं होतं, पुरीच्या नावा पैसे. तू म्हणती ना तिच्या पुरींच्या तिच्या पुरींच्या, तू नीट ऐक कान खुलून. मी चारी बी पुरींच्या म्हणली, मला तुझ्यासारखं कुचकापणा येत नाही ग. स्वार्थ साधा आहे. मला म्हणती काय स्वार्थी नाही म्हणती, किती स्वार्थी निघाली. काय स्वार्थी? काय स्वतःसाठी मी चॉकलेट आणून कधी मी पदर पैशाने खाल्लं का? होय का स्वार्थी म्हणतीस मला.
सारथी तर कोण आहे मला समजलं का म्हणून मला वेळेत जागं व्हावं लागतंय, पण नवऱ्याला कळत नाही ना. नवरा म्हणतोय नाही मी घरच बांधणार, दुसरा मिस्त्री आणतो, ह्याला तू नाही येऊ दिलं तर. अहो मिस्त्री येऊ द्यायचं काय कारण नाही, बाद झालं हाय तेवढं. पुन्हा जर हाय ह्यातनं झाकून काढल्यावर कुठं जाणार आहे तुम्ही? विश्वास एवढा ठेवता भावावर, कधी विश्वास कधी विश्वासघात होईल ना समजणार सुद्धा नाही तुम्हाला. त्यावेळेस तुमची तुम्हाला पश्चाताप होईल. ती म्हणते ती का नाही, जलामताना वायलं वायलं जलामलंय, वायलं राहायचं असतं एकडा एक दिवस, बरं मान्य आहे मला, पण हे असं अंधारात ठेवून नको ना, अंधारात ठेवून बायकून एकीकड सोनं मागण्यापत्र बरोबर होतं की स्वार्थ होता, आता जमीन वाटून मागायला लागली, ती बी घर बांधलेलं. मग आता ह्यात तुम्ही सांगा विचार करण्याजोगी आहे का नाही गोष्ट? मी बोललेले दिसते तुम्हाला? तुमच्या अंगात लय खंड. भाकरी संध्याकाळी भाकरी केल्या पर तोंड लावलं नाही का? लावलं नाही? तुम्ही ईर्ष्यानं वागणार आहे ना, ईर्ष्यानं जगणार आहे तुम्ही. भाऊजी नवरा माझा इतके दिवस मर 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 काम केलं, हा जावला जावला कितीही केलं, मी जुमानून काम केलं, तुमच्या बराबरीने केलं, तिनं सांगितलेलं ऐकलं नाही, तुमच्या मनानं तुम्ही जसं म्हणसाल तशी वागली. आणि मी काही वाईट सांगत नाही अहो लोकांसारखं, हा वाईला बी राहूया म्हणत नाही मी, एकत्रच राहावा, घर बी बांधा बांधा घर, पर थांबू द्या हा एवढ्यावरच, हा एवढ्यावरच घर थांबू द्या. आता इतक्या दिवस तर बाहेर असं शेडमध्ये कट्ट्यावर झोपून इकडे तिकडे बसून करून खाऊन खाल्लंच, काढते मी अजून थोडे दिवस हाल, पण माझ्या लेकरांचं भविष्याचं होईल ना चांगलं, ही बी मी अपेक्षा ठेवायची नाही तुमच्या मनानं, आहे का नाही? बायकोनं कशाची आशा करायची नाही, दिलेल्या भाकरीची सांगितलेल्या कामाची बायको असती, आहे का नाही? बरोबर आहे. चुलन मूल बघायचं मी फक्त, मी काय बघायचं नाही, आहे का नाही? भाऊजन समजा जमिनीत इस्सं मागितलेलं चालते तर तुम्हाला, भाऊ एका शब्दानं बोलतो काय, ए तुझं काय आहे, ए तुझं काय आहे म्हणलं का झाला विषय संपला तेवढाच. पण बायको काय वरडायची बंद होत नाही त्यांची. नशीब लागतं तुम्हाला माझ्यासारखी बायको भेटायला. भावाचं बघताय बघताय भावाचं, हा एवढं काम करून कष्ट करून तुमच्यासाठी एवढं झटून झुंपून तुम्ही ही जर फळाला आणत असला तर काय नाही अर्थ ह्या जगण्यातच. काय करायचंय, कुणासाठी आहे मग ही? लेकरांसाठी करायचं नाही, तुमच्या माझ्यासाठी करायचं नाही. द्या करल तेवढं भाऊ जाईलाच द्या. उद्या जाऊन कोण म्हणणार नाही ती, जर तुमची भाऊजाई म्हणणार नाही माझ्या दिरानं केलं जावनं केलं का, भाऊजी म्हणत्याला का नाही ती बी भरोसा नाही. आता पत्र म्हणते ते माझ्या काळजाचा तुकडा आहे भाऊ, खात्री नाही अहो ह्या पृथ्वीवर कुणाचा भरोसा राहिला नाही. कुणाचा सुद्धा जन्माला त्या लेकराचा, आपण त्याला जन्म देतो त्या लेकराचा भरोसा नाही. आणि तुम्ही भावाची गॅरंटी देताय मला. मी भाऊजीला आता सध्या तर वाईट म्हणत नाही मी भाऊजीला, पर परिस्थिती वाईट बनवल हे बी सांगू शकत नाही मी. परिस्थिती काय बी करायला लावू शकते.
उद्या परिस्थिती काय बी करायला लावू शकते. तुम्ही बघितलंय मागच्या एक दोन दीड वर्षात भाऊजीनी हा ही घर आता बायकोने त्यांच्या घातले, घरातनं बाहेर काढले का? ह्याच घरातनं भाऊजीनं सुद्धा घरातनं बाहेर काढलं होतं बायकोच्या सांगण्यावरनं. अजून कशावरनं भाऊजी बायकोच्या सांगण्यात येणार नाही तर? हा नाही, मी चुकीचीच दिसणार होतो मला, चुकीची दिसणार, माझ्या मनात वेदना होते ती दिसणार नाही त्या. माझ्या आईबापाची माप काढचाल, तुम्हाला काय वाटेल ते तुम्ही करचाल. दोन दिवस मी जेवली नाही पण माझ्या जेवणाचा कोणी विचार केला नाही की. हा का मी बी रडत म्हणून मुळे आलं नाही तुम्हाला सांगाय मी जेवली नाही म्हणून. माझी मी इकली, माझी मी माझी स्वतःला त्रास करत बसली. जेव्हा स्पष्ट तुमच्यापाशी बोलाय आली तेव्हा तुमच्या मनाला बोचलं. आणि सकाळपारी मला भांडून करून तुम्ही माझ्या आईबापाची माप काढली पाक. नाही तसलं बोलला तुम्ही ना सांगायचं माझ्या आईबापाला, मी ती म्हणून दाखवणार नाही तुम्हाला आता. तुमच्या मी मनाला माहित आहे, मला बी माहित आहे तुम्ही काय काय म्हणलाय, आणि तुमच्या भावाला बी माहित आहे, भाऊ बी तिथंच होता. पण एका शब्दानं म्हणलं नाही की भाऊजी बी तिच्या आईबापाला कशाला काय म्हणतोयस. म्हणता दोघीच्या दोघी तशा करायला. माझा घराला अजून सुद्धा विरोध नाही, चांगलंच काम आहे, मी घर वाईट नाही म्हणत, घर चांगलंच आहे, भविष्यासाठी घर बी चांगलंच आहे. पण ही आता लगेच घर बांधलं आणि ह्यात वाटणी घेतली तर काय करणार तुम्ही? काय करणार? पुरींच्या नावा पैसे टाकायच्या आधीच वाटणी घेतल्यावर काय करणार तुम्ही? सांगा फक्त तुम्ही काय करणार? मग मी बांधू देते तुम्हाला घर. बांधा घर, बांधा बिंदास बांधा, माझा विरोध नाही तुमच्या घर बांधण्याला, मी तुम्हाला आधीच म्हणले तुमच्या घर बांधण्याला माझा विरोध नाही पहिल्यापासून. मी काम करू लागितलंय, काम करू लागितलंय, इटा टाकल्या, दगड टाकली, सारं केलं मी काम. माझं आता काय दुखतंय बी का करू द्यायला? मला शिकवायला समजवाय कोण नाही. अहो हे आता बिचारी सरळ सरळ म्हणतेय घर बांधलं ही घर आपल्या आता इकडचा हिस्सा घ्यायचा. माणसाच्या टोकरीत मनानं प्रकाश पडतोय, कोण शिकवायला येतंय? आणि तिचं मी तिला टिकून घेते का तिनं मला शिकवायला? हा तिनं बघते की मी घराची किती बरबादी करत आली आणि तिचं मी टिकवून घेते काय? तिने शिकवती मी आणि तिला मी शिकायची. मी तसल्या खोट्या आणि कुचक्या माणसाला माझ्यापाशी थाराच देत नाही. मी बोलते ते खरं खरं बोलते आणि तोंडावर बोलते. तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येतो ना, बोलण्याचा माझ्या तुम्हाला राग येतो, पण तुम्ही काय बी करा पण माझ्या पुरीच्या नावाने पैसे टाका. मी माझ्या म्हणते म्हणजे माझ्या माझ्याच नाही म्हणत, माझ्या म्हणजे चारी बी पोरी माझ्याच आहेत त्या. पाचही लेकरं आजपत्र माझी होती आणि आजच माझी कशी तीन पोरी झाल्या. भाऊज तुमची म्हणते की माझ्या पोरी म्हणते आणि हिच्या पोरीच्या नावावर पैसे टाकायचे तर या. अगं तुलाच येतं तुझं माझं करायला, मी सगळी माझी म्हणत असती. जावला माझी माझी म्हणून जाऊ माझ्या टकुरी बसली. हा जाऊ माझ्या टकुरी बसली आणि एक दिवशी दिराला सुद्धा बसवी.